नमस्कार. भाजी खाल्ल्यानंतरही अजिबात चव विसरणार नाही अशी चमचमीत आणि झणझणीत अशी आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आज बनवणार आहे. तर ही बहुगुणी भाजी बनवण्यासाठी आपण अजिबात वाटण वगैरे न करता झटपट अगदी दहा मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता भाजीला कट किती सुंदर आलेला आहे आणि अतिशय चविष्ट ही भाजी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी मध्यम आकाराच्या चार शेंगा छान अशा कापून घेतल्या. त्यावरील सालसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ ह्या धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये ह्या शेंगा टाकून घेतल्या. त्यामध्ये एक ग्लास एवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पातेल्यावरती झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवरती चार ते पाच मिनिट ह्या शेंगा छान अशा उकळून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच आपल्या ह्या शेंगा छान अशा शिजल्या जातात. शेंगा उकडून घेत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की शेंगा आपल्याला पूर्णपणे शिजवायच्या नाही आहेत. अगदी पन्नास ते साठ टक्के एवढ्याच मी शेंगा या ठिकाणी बघा शिजवून घेतलेल्या आहेत. अगदी हाताने दाबल्यानंतर ही शेंग फुटली जाईल इथपर्यंतच ह्या शेंगा मी छान अशा उकळून घेतलेल्या आहेत. शेंगा जर पूर्णपणे आपण शिजवून घेतल्या तर आपल्याला त्या व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळे पन्नास ते साठ टक्के एवढ्याच आपल्याला ह्या शेंगा उकळून घ्यायच्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण भाजीची फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला मोठे दोन ते अडीच चमचे एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी वापरू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान असे फुलल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा या ठिकाणी मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मी हा कांदा छान असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे आणि कांद्याचा रंगसुद्धा या ठिकाणी बदललेला आहे. त्यानंतर एक चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. हे आलं लसूण मी खलबत्त्यामध्ये छान असं कुटून घेतलेलं आहे. आता बघा आलं लसूणसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा आणि आलं लसूण मी तेलामध्ये छान लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर छान मस्त टोमॅटो पिकलेला आणि लालबुंद या ठिकाणी घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला चव आणि रंग खूप छान येतो. तर टोमॅटो टाकून घेतल्यानंतर यामध्ये बघा मी चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा एवढी हळद टाकून घेतलेली आहे. मीठ आणि हळद टाकल्यामुळे टोमॅटो लवकर शिजायला मदत होते. तर या ठिकाणी आपल्याला फोडणीमध्ये टोमॅटो छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो छान असा स्मॅश होईपर्यंत मी या ठिकाणी शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर या स्टेजला आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर एक चमचा मी काश्मीरी लाल तिखट या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करून घेऊ शकता.
त्यानंतर एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धणे पावडर टाकून घेतलेली आहे. सगळे मसाले छान आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये, म्हणजेच मसाले छान असे तळल्या जातील. तर या ठिकाणी बघा शेंगा उकडण्यासाठी जे पाणी मी वापरलेलं होतं ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, तेच पाणी या ठिकाणी मी बघा मसाले शिजण्यासाठी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा सगळी फोडणी मी मंद आचेवरतीच छान अशी तयार करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवूनच आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला चव आणि रंग खूप छान येतो. तर तुम्ही बघू शकता फोडणीला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसालेसुद्धा अजिबात न करपता छान असे तळल्या गेलेले आहेत. त्यानंतर या स्टेजला आपल्याला यामध्ये तीन ते चार चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, अजिबात आपण वाटण न करता आज ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहे. तर बघा या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर अजिबात आपल्याला वाटण वगैरे करण्याची आवश्यकता पडत नाही आणि अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त ज्या पद्धतीची भाजी हॉटेलमध्ये किंवा एखाद्या ढाब्यावरती मिळते तशीच ही भाजी घरी बनवून तयार होते. आणि तुम्ही भाजीला रंगसुद्धा बघू शकता किती सुंदर आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी फोडणीमध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर उकडलेल्या शेंगा आणि शेंगासोबत जे पाणी होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये. तर पाणी जे आहे ते आपल्याला गरम करूनच टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी भाजीमध्ये आपल्याला अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं मी पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. भाजीमध्ये गरम पाणी टाकून घेतल्यामुळे भाजीचा रंग टिकून राहतो, तसेच भाजी लवकरही शिजते आणि भाजी चवीला सुद्धा खूप छान बनते. तर या ठिकाणी बघा मंद आचेवरती ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर भाजीला एक ते दोन उकळी आल्यानंतर यामध्ये मी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता भाजी शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही भाजी झालेली आहे, मस्त चमचमीत आणि झणझणीत. भाजी शिजल्यानंतर भाजीचा सुगंधसुद्धा घरामध्ये खूप छान येत आहे. अगदी भाजी बघताबरोबरच खावीशी वाटेल अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे किंवा नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटेल अशी ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग आता या स्टेजला मी गॅस बंद करून घेते. भाजीला छान चार ते पाच दणदणून अशा उकड्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त छान अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीवरती कटसुद्धा किंवा तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे.
चला तर मग तुम्हीसुद्धा अजिबात वाटण वगैरे न करता अशी चमचमीत झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघा. ही भाजी गरमागरम भाकरीबरोबर तसेच चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्ही खायला घेऊ शकता. आज या भाजीबरोबर खाण्यासाठी मी छान अशी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. आज अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अजिबात वाटण न करता तसेच अतिरिक्त मसाल्यांचा वापर न करता झटपट फक्त दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही शेवग्याच्या शेंगाची चमचमीत झणझणीत आणि बहुगुणी असणारी अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.